नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये डॉल्बीला केला तरुण मंडळाने बाय बाय, पारंपरिक वाद्यांना दिला प्रतिसाद. केरळी नृत्याने कोगनोळीकर मंत्रमुग्ध. कोगनोळी येथील सार्वजनिक गणेश उत्सवाच्या श्रीमूर्तीसह घरगुती गणरायाचे स्वागत पारंपरिक वाद्यांच्या गजरात डॉल्बीला बाय बाय करत करण्यात आले. कर्नाटक शासनाच्या आदेशाचे स्वागत करीत कोगनोळीत पहिल्यांदाच गणरायांचे आगमन पारंपरिक वाद्याच्या साह्याने करण्यात आले. धनगरी ढोल, हलगी, घुमके, कैताळ, ढोल, ताशे, बेंजो यासारख्या वाद्यांचा वापर बहुतांशी सर्वच मंडळांच्याकडून करण्यात आल्याचे चित्र मंगळवारी सायंकाळी दिसून आले. डॉल्बी लावल्यास कायदेशीर कारवाई होणार या भीतीपोटी असतानाच काही मंडळांच्यामध्ये निरुत्साह होता, परंतु महादेव गल्ली येथील श्री गणेश उत्सव मंडळाने मात्र सर्वांनाच मंत्रमुग्ध करेल अशा प्रकारचे केरळी नृत्य श्री गणेशाच्या आगमनासाठी खास करून पाचारण केले होते. यामध्ये पारंपरिक वेशभूषा करून केरळी टीम केरळी ढोलाच्या निनादात, ढोल कैताळाच्या तालात, फटाक्यांच्या आताशबाजीत, मेघराजाच्या उपस्थितीत अभूतपूर्व उत्साहात सादरीकरण करण्यात येत होते. सायंकाळी 6 वाजता केरळी नृत्य व त्यांच्या अभूतपूर्व कलाकारांच्या सादरीकरणाने गणेशाचे आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली. कोगनोळी येथील मुख्य मार्गावरून ही मिरवणूक अंबाबाई मंदिरापासून महादेव गल्लीपर्यंत नेण्यात आली. तसेच ST stand नजीक असणाऱ्या श्री गणेश मंडळाच्या वतीने सुमारे 10 फूट बाहुला नृत्याचा कार्यक्रमही अतिशय उत्तमरित्या साजरा करण्यात येत होता. यावर्षी कोगनोळीकरांना मात्र गणेश आगमनासाठी डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्य नृत्य पाहायला मिळाल्यामुळे सर्वच स्तरातून समाधान व्यक्त होत होते. बुधवारी सकाळी घरगुती गणरायाचे आगमनही मोठ्या उत्साहात झाले. सकाळपासूनच कुंभार गल्ली, बाजारपेठ लाईन तसेच मुख्य रोडवरती श्रीमूर्ती विकण्यासाठी उपलब्ध करून ठेवण्यात आल्या होत्या. 150 रुपयेपासून 10,000 रुपयेपर्यंतच्या मूर्ती कोगनोळीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होत्या. गणेश सजावटीसाठी लागणारे साहित्यही जागोजागी स्टॉल मांडून विक्री चालू होती. पूजेसाठी लागणाऱ्या फळांचेही स्टॉल मांडण्यात आले होते. गणेश भक्तांनी गणरायाचे स्वागत काही ठिकाणी पायी तर काही ठिकाणी दुचाकी व चार चाकीतूनही करण्यात आल्याचे दिसून आले. रात्री उशिरापर्यंत श्री गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत होती. यावर्षी डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्यांचा व नृत्यांचा स्वीकार केल्यामुळे कोगनोळीतील सर्व जाणकारांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.